तरी सार्थक झालं आपल्या गोष्टींचा आणि ह्या वेळेचं सार्थक झालं. माझा नागपूरवरचा इकडला प्रवास सार्थक झाला हेच सांगू शकेल मी फक्त, बस इतकंच. <laughs>
अजून एक थोडीशी रिक्वेस्ट होती तुम्हाला की आपण मगाचपासून पॉडकास्टमध्ये दत्तमाला मंत्राचा आपण उच्चार करतोय, त्याचा अनुष्ठानाचं बोलतोय, तर आपण इथे थोडंसं दत्तमाला स्तोत्र घेऊ शकतो का आपल्या प्रेक्षकांसाठी म्हणा, आपल्यासाठी म्हणा?
नक्कीच. दत्तमाला मंत्र करताना मी तुम्हाला फक्त एक आव्हान सांगतो की आव्हान जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्ही तुमच्या सूक्ष्मरूप जर देहधारी गुरु नसतील तुम्हाला तर सूक्ष्मरूप गुरूंना करा किंवा गुरुदेव दत्तात्रयांनाच जर तुम्ही जर समजा गुरुदेव मानलेला असेल तर त्यांना आव्हान करा की मी या समस्त ब्रह्मांडातील ज्या शक्तींना गुरुदेव दत्तात्रेयांच्या माध्यमातून मी आव्हान करतोय त्यांच्या समस्त सकारात्मक गणांना की त्यांनी इथे यावं प्रत्यक्ष. या अज्ञानी व्यक्तीला ज्ञान देण्याचं कार्य ज्या गुरूंकडनं केलं जातं त्या गुरूंनी मला ती मदत करावी सूक्ष्म रूपाने घेऊन. आणि हा दत्तमाला मंत्र अनावधानाने समजा जरी मी करतोय किंवा याच्याने करतोय त्या बीजाक्षरांची जी ऊर्जा आहे ती मला प्राप्त व्हावी आणि मला सद्गती मिळावी पुढे जाण्यासाठी, प्रत्येक गोष्टींसाठी मला ती गती मिळावी आणि मला ते ज्ञान मिळावं, यासाठी हा दत्तमाला मंत्र मी समर्पित करतोय. असं करून आपण हा दत्तमाला मंत्र सुरू करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवरे नमः. <clears throat> ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरण मात्रे संतुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोन्मत्तपिशाचवेषाय महायोगिने अवधूताय अनुसयानंदवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबंधविमोचनाय असाध्य साधनाय व्रें सर्वविभूतिदाय क्रों असाध्यकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्लीं जगत्रवशीकरणाय सौं सर्वणक्षोभणाय श्रीं महासंपत्प्रदाय ग्लौं वमण्डलाधिपत्यप्रदाय द्रां चिरंजीविने वषट् वशीकुरु वशीकुरु वौषट् आकर्षय आकर्षय ॐ विद्वेषय विद्वेषय फट् उच्चाटय उच्चाटय ठ ठ स्तंभय स्तंभय खेम खेम मारय मारय नम संपन्नय संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र पर्यंत्र परतंत्राणि छिंदि छिंदि ग्रह निवारय निवारय व्याधीन विनाशय विनाशय दुःखं हर हर दारिद्र्यं विद्रावय विद्रावय देहं पोषय पोषय रूपाय सर्वयंत्रस्वरूपाय सर्वतंत्रस्वरूपाय सर्वपल्लवस्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा. हा दत्तमाला मंत्र आहे.
वेगळ्याच प्रकारची एक एनर्जी जाणवली खरंच. पूर्ण डोळे बंद वगैरे करत असताना पण खूप छान वाटलं.